खुण्या राजाची ग तू राणी या मालिकेच्या 15 डिसेंबरच्या भागामध्ये माया सांगत असते, कबीर हे बघ, हे ब्रॉशर बघून घे आणि कुठे जायचं आहे ठरव, लवकरात लवकर मला सांग, म्हणजे ना मी बुक करून टाकते आणि त्यानंतर तुम्ही हनीमूनला जायला मोकळे. कबीर थोडासा ऑकवर्ड झालेला असतो. मृण्मयी सांगते, मम्मा तो आत्ताच आलाय ना, त्याला लगेच वेठीला नको गं धरूस. यावरती माया म्हणते, मी मघापासून बघती आहे, तू खुश नाही आहेस मृण्मयी, काय प्रॉब्लेम काय तुमच्या दोघांच्यामध्ये? असं म्हणत माया आता मृण्मयीला प्रश्न विचारल्यावरती कबीर म्हणतो, माया मामी अहो थोडासा वेळ तरी द्या, या सगळ्यानंतर मी ठरवेन की. इकडे मृण्मयी विचार करत असते, कबीर हे बघ आता आपण बाहेर जाऊया, तुला गरज आहे या सगळ्याची, मला माहिती आहे तू डिस्टर्ब आहेस, पण कदाचित बाहेर गेल्यावरती तू खुलशील ना. असं म्हणत मृण्मयी आता कबीरसोबत जाण्यासाठी इच्छुक असली तरी कबीर मात्र जाण्यासाठी इच्छुक नसतो आणि त्यातच माया मृण्मयी खुश नाही असं म्हटल्यावरती मात्र सगळेजण इकडे तिकडे पाहायला लागतात. त्यावरती कबीर म्हणतो, आपण नंतर ठरवूया काय करायचं ते. आणि कबीरला मंत्र्यांचा कॉल येतो आणि तो कॉल घेण्यासाठी बाहेर निघून जातो. तोपर्यंत इकडे आता मृण्मयी आणि सर्वेश मायाला समजवत असतात, तू जे करतेस ते चुकीचं आहे. माया म्हणते, दरवेळेला मी कसं चुकीचं, आत्ता मी माझ्या मुलीच्या भल्याचा विचार करते आहे तरीसुद्धा मीच चुकीची का? तितक्यात कबीरला मंत्र्यांचा फोन येतो आणि ते सांगत असतात, म्हणजे आम्हाला कळलेलं आहे की वाटाघाटी करण्यासाठी तुम्ही डोंगरवाडीला चाललेले आहात, पण एक लक्षात घ्या, तुमचा लेख वाचून जी लोकं नाराज असतील ना त्यांची तुमच्यावरती नाराजगी असणार आहे आणि तुम्ही या सगळ्यामध्ये स्वतःला पण सांभाळून हे सगळं काम करा. कबीर म्हणतो, तुम्ही काळजी करू नका, मी न या भ्याड हल्ल्याला पडखरपणे उत्तर देण्यासाठी पत्रकार कम्युनिटीकडून चाललेलो आहे. यावरती मंत्री म्हणतात, खरंच म्हणजे आत्तापर्यंत मी ऐकलं होतं की कबीर सरपोतदार हे खूप मोठं पत्रकारितेमधलं नाव आहे, पण आज मी अनुभव घेतला. यावरती कबीर म्हणतो, माझी तुम्हाला एक हंबल रिक्वेस्ट आहे की मला हे मिशन हँडल करूया. यावरती मंत्री म्हणतात, ठीक आहे, पण तुम्ही स्वतःची काळजी घेत हे मिशन हँडल करा. आता कबीरला ग्रीन सिग्नल मिळतो आणि कबीर डोंगरवाडीला असाइनमेंट घेऊन जाण्यासाठी निघतो. तोपर्यंत गुंजा सगळ्यांना चहा कॉफी देत असते. विजया सांगते, ह्या मायाने चेक फाडला, पण मायाने 15 लाखाचा चेक आता इकडे फॉरेन ट्रिपसाठी आणि 10 लाख मृण्मयीला खर्चासाठी असे 2 चेक माया फाडत असते आणि म्हणते, मृण्मयी तू 10 लाखाचा चेकनी शॉपिंग कर, तुला जी हवे ते. तितक्यात कबीर येतो आणि म्हणतो, माया मामी थांबा, मी कुठेही जाऊ शकत नाहीये. असं म्हटल्यावर ती माया म्हणते, बघितलास मृण्मयी, हा तुझा नवरा 8 दिवस नाही झाले तुझ्या लग्नाला तरीसुद्धा तुझ्या एका इच्छेसाठी तो जायला बाहेर तयार नाहीये. बघ त्याचं तुझ्यावरती किती प्रेम आहे. तू म्हणत होतीस ना की तुला वाटत होतं की तुझ्या स्वप्नातला घोड्यावरचा राजकुमार आहे, हा अजिबात नाही. मेल इगो जपणारा हा एक टिपिकल माणूस आहे. त्याला फक्त स्वतःचं सॅटिस्फॅक्शन दिसत असतं, स्वतःचा मेल इगो सांभाळायचं एवढंच दिसत असतं. यावरती आता मात्र मधू म्हणते, कबीर अरे तुला इतक्या लांब नाही का जायचंय, नको जाऊस, तू जवळ कुठे तरी जा, पण तुझ्या मनात काय आहे ते बोल ना कबीर. यावरती कबीर म्हणतो, आत्ताच मला फोन आला होता, मला एक असाइनमेंट आलेली आहे. यावरती मधू म्हणते, कबीर मला हे तुझं म्हणणं पटलं नाही, आत्ता लग्न झालंय आणि लगेच असाइनमेंट घेऊन मृण्मयीला सोडून तू निघून जाणार, तू आणि मृण्मयी फिरायला जावं हे बरोबर आहे, तुम्हाला लांब जायचं असेल तर जवळ जा, पण तू अशी असाइनमेंट घेऊन ताबडतोब जाऊ शकत नाहीस, मृण्मयीचा तरी विचार कर. माया अधिकच चिडते आणि म्हणते, हा का मृण्मयीचा विचार करेन, याला फक्त याचं काम महत्त्वाचं. मृण्मयी तू हरलीस, तुझ्यावरती कबीरचं प्रेमच नाही आहे आणि तू मारे हे सगळं कबीर कबीर करत ते लग्न करून आलीस. काय रे कबीर, माझ्या मुलीला सुखात ठेवून लग्न करलं होतंस ना ठेवण्यासाठी, मग तू काय करतोस आता, असं म्हणत माया तोंडाला ये येईल ते बडबडत असते. इकडे आता लगेचच मृण्मयी सांगत असते, कबीर कसली असाइनमेंट आहे, कुठे चाललायस तू, कबीर बोल, तू कुठे चाललेला आहेस? कबीर आता हे सगळं बोलणं ऐकत असतो आणि कबीर सांगतो, मी डोंगरवाडीला चाललोय. डोंगरवाडीचं नाव घेतल्यावरती माया हादरते. माया म्हणते, डोंगरवाडीला काय सारखं तुझं डोंगरवाडी डोंगरवाडी, किती वेळा डोंगरवाडीला जाशील? आता गुंजा विचार करते, डोंगरवाडीला साहेबाला काय काम आलं, आई आणि सत्यालाचा जीवाला धोका तर नसेल ना, असा आता इकडे गुंजाच्या मनात विचार येतो. त्यावरती कबीर म्हणतो, एक असाइनमेंट आहे, पोलिसांसोबत वाटाघाटी करायला तिकडे जायचं आहे. त्यावरती लगेचच आता इकडे माया म्हणते, बघितलंस बघितलंस तुझा नवरा लग्न झाल्यावर ती 2-3 दिवसात तुला सोडून डोंगरवाडीला चाललाय, डोंगरवाडीला काय वाढून ठेवलेलं असतं ह्याचं? कबीर म्हणतो, असा किती वेळा मी डोंगरवाडीला गेलो, एकदाच तर गेलो होतो ना. यावरती माया म्हणते, एकदा जा आणि दोनदा जा, एकदा गेल्यावरती पण काय होतं तुला माहिती आहे ना, असं म्हणत ती कबीरचा आता टोमणा मारत सर्वेशला बोलत असते. सर्वेश म्हणतो, माया शांत बस. मृण्मयी मात्र हतबल होते, सगळ्यांची भांडणं चालू असतात, मृण्मयीला काहीच कळत नसतं काय चाल. मृण्मयीला अस्थमाचा अटॅक येत असतो आणि ती धावत पळत आपल्या रूममध्ये येते. तिच्या मागे कबीर येतो. काय झालं मृण्मयी, मृण्मयी काय झालं, असं म्हणत मृण्मयीची काळजी घ्यायला लागतो. पंप कुठे आहे तुझा, असं म्हणत तो मृण्मयीला अस्थमाचा पंप देतो. डॉक्टरांना बोलवू का, असं म्हणत डॉक्टरांना कॉल करायला लागतो. त्यावेळेला मृण्मयी म्हणते, थांब कबीर, इतकी माझी काळजी करतोयस, मग डोंगरवाडीची असाइनमेंट कॅन्सल का करत नाहीयेस तू? जर तुला माझी काळजी आहे तर मला सोडून डोंगरवाडीला चाललास? यावरती कबीर म्हणतो, मृण्मयी काय बोलतेस तू, असं म्हणत कबीर आता मृण्मयीला समजवत असतो. तोपर्यंत कबीर डोंगरवाडीला का जाणार हे जाणून घेण्यासाठी गुंजा येते आणि म्हणते, तुम्ही डोंगरवाडीला साहेबा का चाललायत? यावरती कबीर म्हणतो, जिथे आपलं हे सगळं सुरू झालं ना तिकडे आता तुला मी सोडून येणार आहे, तुला तुझ्या गावाला सोडून येणार आहे आणि जिथून हे सगळं सुरू केलं ते संपवून येणार आहे. माझी असाइनमेंट पण होईल आणि त्याचबरोबर तुझं जाणंसुद्धा होईल. आता घरात तो सगळ्यांना सांगतो की गुंजाला घेऊन मी डोंगरवाडीला ते कविता म्हणते, कसं वाटेल हे? म्हणजे आता कबीर त्यांचं काम करायला भाऊजी चाललेत पण सोबत गुंजाला घेऊन चाललेत. खरं तर दोघांनी म्हणजे मृण्मयी आणि कबीर भाऊजींनी हनीमूनला जाणं एक्सपेक्टेड आहे, मग ते गुंजाला घेऊन डोंगरवाडीला गेले तर विचित्र वाटेल ना. यावरती मृण्मयी म्हणते, ठीक आहे मी पण डोंगरवाडीला येते. आता मात्र डोंगरवाडीला मृण्मयीला घेऊन जायचं म्हणजे कबीरला टेन्शन येतं, कारण डोंगरवाडीला एक भयानक भूतकाळ वाढून ठेवलेला असतो. आता खरंच मृण्मयी आणि गुंजा दोघींना घेऊन कबीर डोंगरवाडीला जाणार का, हे मात्र पाहणं रंजक ठरणार आहे.